नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या दुर्गम भागात पोलिसांची दादागिरी, हप्ता न दिल्याने वाहन चालकास मारहाण. मोलगी पोलीस ठाण्याच्या हद्दीत धक्कादायक प्रकार, मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. अक्कलकुवा सातपुडा पर्वतरांगातील दुर्गम भागात पोलिसांची दादागिरी उघडकीस आली असून हप्ता न दिल्याच्या कारणावरून एका खाजगी वाहन चालकास पोलीस हवालदाराने बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी पोलीस ठाण्यापासून काही अंतरावर ही घटना घडली असून संबंधित मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये नाईक नावाचा पोलीस हवालदार वाहन चालकास शिवीगाळ करत हाताबुक्क्यांनी मारहाण करत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. हप्ता न दिल्यानेच हा प्रकार घडल्याचा गंभीर आरोप वाहन चालकाकडून करण्यात येत असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे हा प्रकार मोबाईलमध्ये चित्रीकरण करणाऱ्या एका तरुणालाही संबंधित पोलीस कर्मचाऱ्याने दमदाटी केल्याचे व्हिडिओत दिसून येते. पोलिसांकडून अशा प्रकारची गुंड प्रवृत्ती दाखवली जात असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. दुर्गम भागातील सर्वसामान्य नागरिक, वाहन चालक यांच्यावर पोलिसांकडून दबाव, हप्ता वसुली आणि मारहाणीचे प्रकार वाढत असल्याचा आरोप होत असून या प्रकरणात संबंधित पोलीस हवालदारावर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी सामाजिक कार्यकर्ते आणि वाहनचालक संघटनांकडून केली जात आहे. व्हायरल व्हिडिओच्या आधारे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन चौकशी करावी व दोषी आढळणाऱ्या कर्मचाऱ्यावर निलंबनासह कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.